नमस्कार मित्रांनो, आज आहे बुधवार १४ जानेवारी २०२६. आजचा दिवस नुसता ऐकून पुढे जाऊ नका, कारण आज जो दिवस आहे तो साधा नाही, तो भाग्य हलवणारा दिवस आहे. आज माघ मासाची कृष्ण पक्षाची एकादशी आणि त्याच दिवशी मकर संक्रांतीचा दुर्मिळ संयोग. आजचे अधिदेवता आहेत भगवान विष्णू आणि सूर्यदेव, म्हणजेच संरक्षण, स्थैर्य आणि भाग्योदयाची थेट शक्ती. चंद्र दिवसभर वृश्चिक राशीत आणि दिवसात दोन टप्प्यांत शक्तिशाली शुभ परिणाम सक्रिय होत आहेत. यासोबतच सूर्य-शुक्र युती आणि अनुराधा नक्षत्रातील सर्वार्थ सिद्धी योग आजच्या दिवसाला अत्यंत प्रभावी बनवत आहे. म्हणजेच आज जे अडकलेलं आहे ते हलू शकतं आणि जे थांबलेलं आहे ते सुरू होऊ शकतं. आज दिवसभरात तुम्हालाही या बदलांचा परिणाम जाणवेल. जर आज काहीतरी वेगळं घडलं तर Subscribe करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही वाट पाहत आहोत. आज ५ राशींसाठी हा दिवस विशेष भाग्यशाली आहे. पहिली रास वृषभ. आज करिअर आणि पैशांच्या बाबतीत मोठा ब्रेक मिळू शकतो. नोकरी, व्यवसाय आणि परीक्षांमध्ये यशाची दारं उघडत आहेत. दुसरी रास सिंह. आज सरकारी कामं, मान सन्मान आणि सामाजिक प्रभाव झपाट्यानं वाढेल. थांबलेली कामं अचानक पुढे सरकतील. तिसरी रास तुला. आज घर, नातेसंबंध आणि आर्थिक स्थैर्य या तिन्ही ठिकाणी सुखद बदल जाणवेल. कोर्ट कचेऱ्यातील अडथळे सुटू शकतात. चौथी रास मकर. आजचा दिवस खऱ्या अर्थानं भाग्योदयाचा आहे. समाजात मान वाढेल आणि अडलेली सरकारी कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. पाचवी रास मीन. आज धनलाभ, घर वाहनाशी संबंधित आनंद आणि करिअरमध्ये प्रगती हे तिन्ही एकत्र दिसतील. लाभाचीही शक्यता आहे. जर तुमची रास इथे असेल तर आजचा दिवस कुठल्याही परिस्थितीत साधा समजू नका. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी 6 वाजता.